अ, विकास पाटील म्हणून ग्रामसेवक आहे, हा पाचोराचा राहणार आहे. ह्यांचं ओळख सचिन गु गु घुमाल म्हणून एक अ, माणसं, चिंचोलीचं राहणाऱ्या माणसं क्रिकेट खेळ खेळत असताना त्यांचा ओळख झाले होते. सचिन धुमालांनी हा ग्रामसेवकाला सांगितलं की तुम्ही जर पैसे आणला दोन तीन तासात म्हणजे त्यांनी तिप्पट करणार, एक लाखाला तीन लाख होईल, असे त्यांनी आमिष दाखवले होते. त्यांनी विकास पाटलांनी कालच्या दिवशीच त्यांचं कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून सोळा लाख काढलं आणि ते जळगावात आणलं. हा धुमालने जळगाव रेल्वे स्टेशनकडे नेलं आणि सांगितलं की म्हणजे अ, ही जे काय सोळा लाख माझ्या हँडओव्हर करा. आणि त्यांच्यासमोरच दुसरा एक निलेश म्हणून माणसाला बॅ बॅग हँडओव्हर केलं आणि थोडं पुढे गेल्यानंतर तीन पोलीस गणवेशात तीन माणसाला आणि ते समोरचं माणसं आहिरे म्हणून त्याला पकडून त्यांच्यासमोरच घेऊन गेलं. आणि नंतर घेऊन गेल्यानंतर हा धुमालनी हा ग्रामसेवकाला सांगितलं की पोलीस आता पकडून गेलेला आहे, म्हणजे ही जे पैसे मिळणार नाही, जर पोलिसांकडे जर तक्रार करत असं करायला गेलं की कारवाई आपल्यावरती पण होऊ शकेल, चला आपण आता अ, काय करायचं नाही आहे, असं त्यांना थोडीफार धमकी देण्यासारखं सांगितलेलं होतं. तरी देखील हा ग्रामसेवक एस पी ऑफिसला अप्रोच केलं. अप्रोच केल्यानंतर पूर्ण विषय आम्ही चौकशी केल्यानंतर ही सर्व विषय एक पोलीस नाईक अ, योगेश शेलके म्हणून ह्या माणसाचं मास्टरमाइंड आहे, ह्यांनीच म्हणजे पूर्ण नियोजन आणि पूर्ण अ, कट रचलं होतं हे समजलेलं आहे. हे तीन कॉन्स्टेबल जे कोणी तिथं येऊन म्हणजे हे पैसे आणि त्या माणसाला घेऊन गेलं, तिन्ही आमच्याकडचं नियुक्ती असलेले कॉन्स अ, पोलीस आहे. एक अ, योगेश शेलके, एक grade P S I Mede आणि पोलीस नाईक दिनेश भोये असं तीन कर्मचारी आणि त्याच्यासोबत अ, दोन आरोपी आहे, जे सचिन धुमाल आणि अ, आहिरे, असं त्याच्या पाचही आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं सोळा लाख रुपयाचं जप्त देखील करण्यात आलेलं आहे.